लंपीतनं उठला आणि मालकासाठी पळायला लागला. मुक्याला सगळं काय कळतो, फक्त त्याला बोलता येत नाही, परंतु मुक्याला सगळं काय कळतं.
चालवले
मैदानातला तीन सुटण्यासाठी सज्ज गाड्या सोडा, झेंडेवाले गाड्या सोडा, सेमी तीन सोडा आणि सुट्टी मेकर गाड्या उभ्या करा.
चालेल तर.
खाली पट्टी पट्टीचा योग्य तो वापर करा. सुटला हिंद केसरी मैदानातला सेमी तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालू आहे. गाडी बाद झाली आणि इकडे दहा गाड्या लढत चालू आहे. तिसरा गुलालाचा मान खरी, तिसरा गुलालाचा मान, तिसरा गुलालाचा मान कोणाच्या नशिबी? हे बैलगाडीचं क्षेत्र आणि इथं काय पण घडतं. अतिशय सुंदर आणि परत एकदा
जिंकला. मथुर फायनलला गेला. जिंकला.
हे बैलगाडीचं क्षेत्र आणि या क्षेत्रात काय पण घडतं.
पुढं लोक किती असतात बघ कसं तोडत आहे.
लंपीतनं उठला आणि मालकासाठी पळायला लागला. मुक्याला सगळं काय कळतो, फक्त त्याला बोलता येत नाही, परंतु मुक्याला सगळं काय कळतं.
एक आयफोन पडलेला आहे, कुणाला सापडला तर स्टेज पशी आणून द्या.
या ठिकाणी पंचांना
पाय
या ठिकाणी आपल्या सर्व पंचांना अशी विनंती येत आहे देवस्थानच्या वतीनं, पाच सेमी झाल्यानंतर इथं पाच सेमी ट्रस्टींना आणि सर्वांना दाखवायचे, मग निकाल जाहीर करायचा आहे.
अशोक लेलंडची चावी हरवली आहे, कुणाला सापडली असेल तर स्टेज पशी द्या.
घ्या झेंडा पंच सेमी फायनल चार लावून घ्या. एक वती संत बाळूमामा कैलास ठोंबरे उंबरगाव, दोन वती पहलवान रचित सचिन जाधव बूथ, तीन वती खंडेश्वर सेना ओवी वाघ वाघवाडी, चार वती ओंकार भैया येडे कादंबरी संस्था निर्वंगी, पाच वती आई सावा हुसेन बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रे, सहा वती नीती नितीन लाड मयूर भोईर कुंडेवाल, सात वती तनिष्का सागरराजे घाडगे मुरुम, आठ वती स्वराज विश्वास मामा कसपडे वाकड मुरुम, नऊ वती अंकुर रणजित निंबाळकर आणि दहा वती सीताराम प्रसन्न तांदळगाव जावेद मुल्ला तांबवे.
कसं काढायला ते.
हा सेमी फायनल चार सुटण्यासाठी सज्ज.
वाळा चार वाळा.